राहुल गांधी परभणीत गेले, गृहमंत्री म्हणून तुम्ही बीडला गेलात का? राऊतांचा फडणवीसांना सवाल. काँग्रेस खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी महाराष्ट्रात आले, त्याबाबत त्यांचे आभार मानतो. राहुल गांधींच्या दौऱ्यामुळे महाराष्ट्रात काय सुरू आहे हे देशपातळीवर पसरले आहे. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचे पोलीस कोठडीत हत्या झाली. राहुल गांधी बरोबर बोलले आहेत, ती हत्याच आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची जबाबदारी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवी. त्यांचे प्राण वाचवण्याची जबाबदारी सरकारची होती. ज्यांनी या हत्या घडवल्या त्यांना आपण पाठीशी घालत आहात, असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर केला. परभणीतील तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करणारा होता. तो दलित असल्याने त्याची हत्या करण्यात आली. हा पोलीस कोठडीतील मृत्यू असून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मारहाणीमुळे मृत्यू झाला आहे. ज्यांनी ही हत्या केली त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचं सांगत तेही या प्रकरणी तेवढेच जबाबदार आहेत असं म्हटलं आहे. RSSची विचारधारा ही संविधानाला संपवण्याची असून या भेटीत कोणतेही राजकारण करणार नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळायलाच हवा असं राहुल गांधी यांनी कुटुंबाला दिलेल्या भेटीनंतर म्हटलेलं आहे. त्यावरून आता संजय राऊत यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर आहे. परभणी बीडमधल्या घटनेनं महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेला काळीमा लावला आहे. या घटनांशी संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्याशी संबंधित लोक तुमच्या मंत्रिमंडळात आहेत. आपण न्यायाच्या गोष्टी करत आहात, द्वेषाच्या गोष्टी करत आहात. आपण स्वतः एकदा बीडला जा. गृहमंत्री म्हणून आपण बीडला गेलात का? राहुल गांधी परभणीला गेले, त्यामुळे आपले पित्त का खवळले? राहुल गांधी हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते आहेत. भारतीय संविधानाने त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिलाय. नरेंद्र मोदी, अमित शाह आणि devendrafadnavis यांनी नाही. पंतप्रधान मोदी यांच्याकडे बहुमत नाही, ते कुबड्यांवर आहेत. आपण गृहमंत्री म्हणून परभणीत जायला हवं होतं, पण आपल्याला भीती वाटते. आपण तिथे गेलात तर सैन्य घेऊन जाल, या शब्दात संजय राऊतांनी हल्लाबोल केला आहे.
हा प्रश्न तो नाहीये. या देशामध्ये विरोधी पक्षानं, जनतेनं, नागरिकांना काय करावं, कुठे जावं, काय बोलावं, काय खावं, कोणत्या भूमिका मांडाव्यात हे नरेंद्र मोदी ठरवणार, अमित शाह ठरवणार, devendrafadnavis ठरवणार. या देशात लोकशाही आहे. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर आहे, फडणवीस साहेबांनी आधी समजून घ्यावं.
परभणी आणि बीडमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या राज्याला कलंक लावणार आहेत, काळीमा फासणार आहेत राज्याच्या प्रतिष्ठेला. आणि त्या भयंकर अपराधाशी संबंधित असलेले संशयित गुन्हेगार आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. मिस्टर फडणवीस, बीड आणि परभणी संदर्भात ज्यांच्यावर लोकांचा संशय आहे, रोष आहे, असे लोक आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आपण त्यांना घेतलेलं आहे. न्यायाच्या गोष्टी करताय ना आपण, द्वेषाच्या गोष्टी करताय. स्वतः एकदा बीडला जा. गेलात आपण बीडला गृहमंत्री म्हणून? राहुल गांधी बीडला गेले किंवा परभणीत गेले, याच्यामुळे आपलं पित्त का खवळावं? राहुल गांधी लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत. भारतीय संविधानाने त्यांना जो दर्जा दिलेला आहे लोकसभेत, संसदेत विरोधी पक्षनेता म्हणून, तो कॅबिनेट मंत्र्याचा आहे. तो दर्जा त्यांना नरेंद्र मोदी, अमित शहाने आपण दिलेला नाही. जेव्हा आपल्या हातात होतं तेव्हा आपण विरोधी पक्षनेतेपद मिळू दिलं नाही त्यांना. आता लोकसभेतल्या आकडेवारीनुसार प्रचंड अशा आपलं आपलं बहुमत नाही हे आधी मान्य करा. मोदींना बहुमत नाहीये, मोदी कुबड्यांवर आहेत आणि राहुल गांधी परभणीत आले. आपण जायला पाहिजे होतं गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री म्हणून, आपण गेलात का? आपल्याला भीती वाटते, जाण्याची भीती वाटते. गेलात तरी बहुतेक सैन्य घेऊन जाल आपण. राहुल गांधीवर टीका करता, द्वेष पसरवताय. त्या कुटुंबाचा, त्या माऊलीचा, त्यांच्या मुलांचा आक्रोश आपल्या कानाचा पडदा फाडत नसेल तर आपण निर्दय आहात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून. राहुल गांधी आले, त्यांचे मी आभार मानतो. राहुल गांधीमुळे बीडचा अपराध जो आहे हा देशपातळीवर गेला आणि आपली बेआबरू झाली. एका सरपंचाची, आदर्श सरपंचाची ज्या प्रकारे हत्या झाली संतोष देशमुख यांची, याच्याबद्दल खंत आणि खेद मनापासून आपण व्यक्त केला का, ही आमच्या मनात शंका. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या आहे कोठडीमध्ये, राहुल गांधी बरोबर बोललेले आहेत, ती हत्याच आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची जबाबदारी या राज्याच्या गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्यांनी घ्यायलाच हवी. जातायत मंत्री निर्लज्जासारखे तिकडे, आपण जाताय ना निर्लज्जासारखे. सरकारची जबाबदारी होती प्राण वाचवण्याची, आणि पाठीमागून आपण ज्यांनी ही हत्या घडवल्या त्यांना पाठीशी घालताय. ह्याच्यावर बोला. खरं म्हणजे मानवी हक्क आयोगाचे नवीन अध्यक्ष कालच नेमले आहेत.
जस्टिस सुब्रमण्यम, त्यांनी स्वतः यायला पाहिजे तिकडे, पण सगळे जे आहेत हे गुलाम आहेत मोदींचे. कुठे आहे माणुसकी? या महाराष्ट्र हा मानवता आणि माणुसकीसाठी ओळखला जात होता. गेल्या 5 वर्षामध्ये या राज्यामध्ये मानवता माणुसकीचा खून झालेला आहे, रोज खून होतो आहे. आणि devendrafadnavis खोटं बोलतायत विधानसभेत, आम्हाला लाज वाटते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.